अरे ह्याचे तुम्ही गाठ तरी सोडली का?
नाही नाही, ते तिथंच होते ते आपले.
मग तुम्हाला काय बसवलं इथं? ते उगाच टेबल सोडून निघून गेले का? किती तारखेला जमा केलं मॅडम आम्ही तुम्हाला?
11 सप्टेंबर दिलेले का हे काय? तुम्ही हे साहेबांकडे का नाही पाठवलं?
बरं,
नाही सर, मुनेश्वर सरांना विचारलं, ते म्हणे ही योजना चालू नाही. इथं कोणतरी द्यायला आले, त्यांना मी बोलली पण जमा करू नका, मग योजना नाही चालू तर ते म्हणे ठेवून घ्या तुमच्याकडे.
हे चुकीचं संदेश देऊन
तसं आहे का?
नाही मॅडम, मी चालतो.
कशी घेतल्या?
आम्ही
मॅडमला सरांना फोन केला होता.
फोन केलं घ्या.
सर म्हणले ह्यांना घ्या.
काय गायकवाड साहेबांना विचारून तुमच्याकडे जमा केले?
वर ठेवा ना, वर ठेवा बॉटल. काय प्रॉब्लेम? तुमचं काम काय आहे? आलेलं टपाल सहीला ठेवणे, एवढाच विषय आहे. साहेब मार्क करतील ना, ज्ञानेश्वर, सुहास किंवा काय सूर्यवंशी.
मुनेश्वर सर म्हणाले की ही योजना सध्या चालू नाही आहे, ते हे घेऊ नका.
कोण म्हणलं?
अरे घेऊ नका कसं, मग घेतलं कशाला मग?
पण ते म्हणाले की घेऊन ठेवा असं.
नाही नाही, आम्ही म्हणून
तुम्ही कशाला बोलता? त्यांचं बोलू द्या ना, त्यांचे काय चाललंय ते.
घेऊन ठेवा म्हणाले, मग मी घेऊन ठेवले.
घेतलेलं टपाल हे पुढं पुटअप करणं ही तुमची प्राथमिक जबाबदारी आहे.
तसं लिहून द्या आम्हाला की बाबा सदर विषयातून कोणा तुम्ही नाही म्हणला ते लिखी द्या, दोघं बी लिखी द्या.
हे तर निष्कारण नवव्या महिन्यात तुला 6 महिने, 6 काय 8 महिने झाले ना.
तुम्ही तुमच्या टेबलवरून पुढं का नाही पाठवलं तेवढं लिखी द्या आम्हाला.
ठीक आहे ना, म्हणजे शेळी पालन तुम्ही हे म्हणा म्हणजे काय नाही आहे, जे काय नाही ते ते प्रस्ताव रिटर्न करा, पण जे काय देता येईल ते तरी देता आले असते ना.
ह्या योजनाच नव्हत्या ना सर.
पारधी विकास म्हणजे माझ्याकडे तर नाही ते.
अहो ते जे काय आहे ते तुम्ही लिखी देणं काम होतं आम्हाला. तुम्ही कळवलं तरी काम होतं. तुम्ही फाईलीला हात सुद्धा लावला नाही, हे दुःख आहे. वर्षभर जर तुम्ही त्या कागदाला हात लावला नाही.
ही नाहीच आहे, शेळी पालन तर नाहीच आहे. मासेमारी करण्याकरता होडी, होडी पण नाही आहे. मासे पकडण्याकरता जाळे आपण देतो ना एनबीतून देतो.
ते NB.
हां, एनबीतून
अहो जाळीच्या गायकवाड साहेब म्हणले होते, पण याचं हे आहे सगळं तुमचं ते नाही.
हे सगळे गायकवाड साहेबांच्या बोलण्यावरून तयार केलेले आहेत.
तुम्ही म्हणता शेळीचं का नाही ना, गेल्या वर्षी शेळ्याचं दिलेत ना, वाटप केलेत, लेखी द्या मला नाही दिलं म्हणून. तुमच्याकडे शेळी पालनचं नाही, लेखी द्या 10 वर्षामध्ये तुम्ही हे केलेलं नाही म्हणून.
दिलं का?
गायकवाड साहेबांना विचारूनच ते केलेले आहे.
हे सगळे प्रकरण गायकवाड साहेबांच्या आणि ह्यांच्या शब्दावर बनवलेले प्रकरण आहेत. त्यांच्या काळामध्ये हे सगळं दिलेलं आहे. पण तुमचे त्यांचे रिशो बी आहे तुम्ही दिलेले.
हे तुम्ही आहेत ना नामदेव ज्ञानदेव भोसले,
हो,
हे तुमचे नंबर आहे ना दोन्ही?
म्हणजे कॉन्टॅक्ट का नाही केला तुम्ही? नंबर होता ना. हे होत नाही म्हणून एक वर्ष तुम्ही कॉन्टॅक्ट तरी करायचा.
प्रकरणच बाहेर काढले नव्हते तर कॉन्टॅक्ट कुठनं करायचं तेव्हा?
तुम्ही मॅडम तुम्ही त्यांच्याकडे देऊन मोकळं व्हायचं होतं ना तुम्ही.
सर काय झालं, ही योजनाच चालू नव्हती त्यामुळे.
अहो योजना ह्यातले एक बी नाही असं लिहून तर द्या ना मला, तसं द्यायला पाहिजे होतं तुम्ही मला. फक्त माझं काय म्हणणं आहे, तुम्ही 5 वर्षामध्ये ह्या जेवढे मागण्या आहेत माझ्या त्यातल्या ह्या 10 वर्षामध्ये तुमच्या कार्यालयाने दिले नाही आणि आलेले नाहीत असं लिहून द्या. माझं 2च वेळेस मागणं आहे. शेळीचा विषय तुम्ही पलटी घेताय ना, तर तुम्ही मला लिहित किती आहे जे काही विषय आहे 10 वर्षामध्ये आमच्याकडे निधी आला आणि आलेला नाही शासनाचा असं लिहून द्या. पारधी समाजाला सुधारण्यासाठी काय आलेलं नाही, घोडेगाव प्रकल्प कार्यालय काम करत नाही, 4च वेळी येत नाही या लिहून द्यायला. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे एक पारधीला तुम्ही किती बरं हे जाऊ द्या, तुम्ही किती योजना दिल्या ते तर लिहून द्या.
कुठले आहेत त्यातले किती दिले?
घरकुल आहेत ना तुमच्याकडं, घरकुलं किती दिले? नाही दिले. शबरी आवास योजनाचं ते नुसतं नावाला आहे बोगस, ठेकेदाराची घरं भरायला. माझ्याकडे आता 50 जवळजवळ 450 साहेब घर आहेत आता रेडी, 450 घर आहेत की त्यांचे फक्त 10 वर्षापूर्वीपासून इटा उभ्या करून ठेवल्या, सगळे मंजूर झालेले आहेत प्रकरण. मग पैसे गेले कुठं? का कारवाई करणार नाही तुम्ही? करणार का नाही करणार अशा कारवाया? घरकुला अर्धी अर्धी 10-10 वर्ष पडून आहेत. ते सांगलीमध्ये विटा तालुका आहे, विट्यामध्ये जवळजवळ 150 घर आहेत की त्याच्यामध्ये आतमध्ये जंगल उभे राहिले, अख्खे उगवले. तुम्ही बिल्डरांचे कॉन्ट्रॅक्टदारांचे घरं भरले आणि त्याला जबाबदार तुमचे अधिकारी आहे.
झाड
हे न पाहता कसं काय बिल पास झाले? उजनीमध्ये, उजनी धरणा शेजारी एक गाव आहे टेंभुर्णीमध्ये, 70 घरकुलं मंजूर झाले. 70 घरकुलाचे डांबरी रस्ता सहित तुम्ही बिल पास केलेले आहे. तिथं जंगल आहे आता माझ्याकडे सगळं चला. ते कारवाई का होणार का नाही होणार का अशा कारवाया? तुमच्या घोडेगाव प्रकल्पाच्या सह्या आहेत त्या सगळ्या, तुमच्या प्रकल्पाकडून मंजूर झाले. तुम्ही कसं म्हणता नाही म्हणून? तसं लिखी द्या ना तुम्ही. तुमची आमची भांडणं नाही, तुम्ही म्हणताय आम्ही म्हणताय, आपण सगळे विषय आहे.
बरोबर.
फक्त शासनाचा आलेला निधी तुम्ही का पोस्ट करत नाही याचे लिखी द्या ना मला. जर आमच्यासारख्या माणसांना जर तुम्ही 2-2 वर्ष असे प्रकरणाला हात लावत नसताल तर गोरगरीब आलेल्या माणसांना तुम्ही काय करत असताल? हे आंदोलन करता, चिठ्ठी घेता, कुठं गटारी टाकून देता, त्या डबऱ्यात टाकून देता. ते आमचे निवेदन कुठं आहे, त्याचे पोस्ट कुठं आहे? तुम्ही काय उत्तर दिले आमच्या निवेदनाला? तुमच्याकडे असेल ना ते
ठीक आहे आपल्याकडे.
6 पत्र दिलेले आहेत तुम्हाला निवेदन, 6 निवेदनाचं एकतरी पत्र तुमच्या कार्यालयाने आम्हाला दिलं का? आम्ही कलेक्टर ऑफिसला जायचं, कलेक्टर ऑफिसने सांगायचं घोडेगाव प्रकल्प, तहसीलदारकडे जायचं त्यांनी सांगायचं घोडेगाव प्रकल्प, पंचायत समितीत जायचं त्यांनी सांगायचं घोडेगाव प्रकल्प. तुम्ही प्रकल्पाने सांगायचं आमच्याकडे पारधी नाही. किती वर्ष चालणार आहे?
तुम्ही पाटील येतं का आम्ही दरवाजे बंद करू प्रकल्पाचे? तुम्ही पाटील येऊन द्या, पारधी समाजासाठी काय मिळत नाही तर आम्ही येत नाही, नसेल तर आम्हाला हे बंद करायला. आम्ही पुढच्या आठवड्यात हे करतो हे विषय आणि हे प्रकल्पाच्या विषयात लिखित देतो तुम्हाला आमच्या काय असेल मागणी. तुम्हाला 8 दिवसाची मुदत आहे. 8 दिवसात तुम्ही आम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये पारधी समाजासाठी आलेला निधी आलाच नाही तुमच्या म्हणण्यानुसार असं लिखित द्या. जर आला असेल तर तो कुठं खरातला, कशा स्वरूपात खरातला त्याचे आम्हाला स्वीकार लिखित द्या. सांगली, सातारा, कोल्हापूर, मी एकट्या पुण्याचं मागणार नाही, चारही जिल्ह्याचं मला लिहून द्या.
हम्म.
8 दिवस यांना ते हे करा, एक लेखी पत्र द्या. सदर विषयातून आम्हाला अशा अशा मागणीनुसार 8 दिवसात घोडेगाव प्रकल्पानं आम्हाला अशा अशा स्वरूपात आमच्या मागण्या ज्या झालेल्या आहेत त्यांनी का पूर्तता केली नाही आणि त्याच्या विषयातून त्यांनी त्या विषयातून 10 वर्षाचं आणि हे म्हणतात ह्यांच्या म्हणण्यानुसार 10 वर्षामध्ये शासनाने यांना 1 रुपया दिलेला नाही, तर त्या अशा स्वरूपात तुम्ही लिहून द्या. जर दिला असेल तर तो कुठं नाही वापरला त्याची लिखापडी द्या. आमचा तो अधिकार आहे मागण्याचा. ते पारधी नाही राहिले, पोलीस आले आणि पळून गेले. आता कोणते पोलीस बोलायचे बोलून घ्या, आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही इथं बसलो आहे.
हम्म.
हा,
काही हे नाही, बरोबर आहे.
आम्हाला शासनाने आदिवासी सेवा पुरस्कार दिला, असं बिस्किट वाटलं का दिला तो दान धर्म जोडी टाकल्यावर ते सन्मानाचं काय करायचं, पोट भरते का त्याचं, ते माघारी घेऊन टाका. तर तुम्हाला गरिबांचे समस्या मिटवायच्या नसेल तर गरिबांची समस्या का मिटवायची नाही, कशामुळे तुम्ही काम करता नसेल तर तुम्ही राजीनामा द्या. तुम्हाला जमत नसेल तर देऊन टाका राजीनामा. दुसरे गरीब पोरं पोट भरतील इथं काम करणाऱ्या. तुम्ही लिहून द्यायचं आता याच्यावर, तुम्ही 10 महिने तुम्ही याला हात का नाही लावला म्हणून. हे जर 10-10 महिने तुम्ही हे प्रकरण जर हे देत नसाल,
मोदी चुकली नव्हती.
अरे ह्याचे तुम्ही गाठ तरी सोडली का?
अहो, धूळ बसलेली होती बघा आपल्या तिथं 10 महिने.
ह्याची गाठ तरी सोडली का? तुम्ही अधिकाऱ्याच्या पुढे मांडलं का? मांडलं का तुमच्या पुढं?
नाही ना, ते तिथंच होते ते आपल्याकडे.
मग तुम्हाला काय बसवलं इथं? अरे तुमच्यापर्यंतच नाही तर ते प्रकल्प अधिकाऱ्याला काय करणार आहे? पारध्यांच्या गावाला भेट द्या म्हणलं की तुम्हाला वेळ नाही अजिबात. लोक उपाशी मरते 8-8 दिवस, चुली नाही पेटलेला, पाऊस पडला तर खालून पाणी वाहत आहे. तुम्ही आरामशीर पंखे लावून कामं चालले तुमचे छान. महिन्याच्या महिन्याला पगार, ATM card लगेच 2 महिन्याचा पगार कमी आला, उपाशी मरू का? पाकिट तुटायचे लगेच कुठतरी. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फोन करा.